मित्रांनो, कर्क राशीवर आजचा जो ब्लॉग आहे तो थोडा स्पेशल आहे. देव त्यांना कशी साथ देतो आणि त्यांची औरा कशी असते याबद्दल मी पूर्ण माहिती सांगितलेली आहे. तर चला सुरुवात करू. कर्क राशीची ऑरिक फील्डची गुपित, युनिव्हर्स त्यांना कसा साथ देतो. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो, मूलभूत भावना प्रेम. कर्क राशीची ऊर्जा हृदय केंद्रात असते. त्यांना आभा प्रेमळ, वात्सल्ययुक्त आणि सर्वांचा स्वीकार करणारी असते. उपयोग: प्रेमाने भरलेली औरा लोकांना आपोआप आकर्षित करते. उदाहरणार्थ, एखादी व्यक्ती रडत असताना कर्क राशीची व्यक्ती शांतपणे त्या व्यक्तीला मिठी देतो, काही न बोलता आधार देतो. पाण्याशी संबंधित ऊर्जा. जलतत्वामुळे त्यांची ऊर्जा सतत वाहते, बदलते किंवा खोल भावना घेऊन येते. उपयोग: भावनिक संवादता प्रावीण्य मिळवते. उदाहरणार्थ, ते पावसात शांत बसून स्वतःच्या भावना समजून घेतात. चंद्रप्रभाव. ऊर्जेचा चढउतार. चंद्र हा कर्क राशीचा स्वामी असून त्यांची वाढ घट त्यांच्या भावनावर आणि औरावर परिणाम करतो. उपयोग: पौर्णिमा साधना अधिक प्रभावी ठरते. उदाहरणार्थ, पौर्णिमेला त्यांना अधिक भावनिक आणि आध्यात्मिक उन्नती होते. संवेदनशील संरक्षण कवच. कर्क लोकांची औरा नाजूक पण मजबूत असते. तिचं कवच इतरांच्या नकारात्मक ऊर्जापासून त्यांचे रक्षण करते. उपयोग: शारीरिक आणि मानसिक आजारापासून वाचवणारी. उदाहरणार्थ, एखाद्या ठिकाणी विचित्र वाटलं तरी ते सहज तिथून दूर जातात. ठिकाणीच्या ऊर्जा समजण्याची क्षमता, म्हणजेच जागेची ऊर्जा समजण्याची क्षमता त्यांच्याकडे असते. कर्क व्यक्ती कोणत्याही जागेची ऊर्जा लगेच ओळखतात. उपयोग: वास्तू निवडताना महत्त्वाचं ठरतं. उदाहरणार्थ, या घरात काहीतरी चांगलं वाटतं, ते त्यांचे सहज निरीक्षण असतं. इमोशनल हिलर, भावनिक उपचारक. ते इतरांच्या भावनांना समजून घेतात आणि त्यांच्या दुःखावर शब्दांविषयी मलम लावू शकतात. उपयोग: काउन्सिलिंग, रेकी, थेरपी यामध्ये उत्कृष्ट. उदाहरणार्थ, मुलं अशांत असली तरी त्यांच्यासोबत राहा शांत राहून ते त्यांना समजतात. फॅमिली एनर्जी पोर्टल. कुटुंब हे त्यांचे ऊर्जा केंद्र असतं. आईपणाची भावना त्यांच्या औरामध्ये खोल असते. उपयोग: घरासाठी भाग्यशाली ऊर्जावाहक. उदाहरणार्थ, कुटुंबात भांडणं असेल तरी त्यांच्या शांत बोलणं सगळं स्थिर करतं. रंग सिल्वर आणि व्हाईट. त्यांच्या आभेची मूल रंग पांढरट चंद्रासारखं असतं. उपयोग: आध्यात्मिक उन्नती व संरक्षण. उदाहरणार्थ, ध्यान करताना चंद्रप्रकाशाचा विचार केल्यास ऊर्जा जागृत होते. पूर्वजांची कृपा असलेली ऑरा. त्यांच्या औरिक फील्डमध्ये पूर्वजांची ऊर्जात्मक साथ असते. उपयोग: वंशपरंपरागत शक्ती मिळून समस्या दूर होतात. उदाहरणार्थ, आजीचं नाव घेतल्यावर भीती निघून जाते. आत्मसंवाद क्षमतेची ऊर्जा. स्वतःशी शांतपणे संवाद साधण्याची क्षमता त्यांना आत्मज्ञानाची वाटेवर नेते. उपयोग: अंतर्मुख साधना, आत्मपरीक्षण. उदाहरणार्थ, एकटं बसून ते मी काय चुकतो आहे असा विचार करतात. अतृप्त आत्म्यांना ओढून घेण्याची शक्यता. ज्यांची औरिक फील्ड उघड असतं त्यांच्याकडे दुर्बल आत्मा ओढल्या जातात. सावधगिरी: संरक्षणासाठी शुद्ध ऊर्जा राखणे आवश्यक. उदाहरणार्थ, रात्री स्वप्नात विचित्र छाया दिसणे. स्वप्नामधून संदेश.
ते स्वप्नाद्वारे पूर्वसूचना किंवा दिव्य मार्गदर्शन मिळवू शकतात. उपयोग युनिव्हर्सकडून सिग्नल मिळण्याचे माध्यम. उदाहरणार्थ, आज कोणाशी भांडण होईल हे स्वप्नात आधीच दिसतं. भूतकाळाशी जोडलेली आभा. त्यांची औरा भूतकाळाच्या आठवणींनी भरलेली असते. उपयोग कुटुंबाच्या इतिहासाचा स्मरण. उदाहरणार्थ, जुना फोटो बघितल्यावर भावनांनी भरून येणे. कला, कविता, संगीतप्रेमी. कला ही त्यांचे ऊर्जा प्रवाहाची अभिव्यक्ती असते. उपयोग रंग, गाणं, लेखन यामध्ये सशक्त अस्तित्व. उदाहरणार्थ, ते एखाद्या गाण्याच्या ओळीत स्वतःला शोधतात. घर हेच मंदिर. मित्रांनो, घरी त्यांची ऊर्जा जागा असते. घरात ते शुद्धता, साजशृंगार ठेवतात. उपयोग वास्तू ऊर्जा वाढवणं. उदाहरणार्थ, रोज घरात अगरबत्ती, तुळस तुळस पूजन करणं. बाळ व प्राण्यांना आत्मीय वाटणं. अशा व्यक्तीच्या औरात निष्पाप जीव सुरक्षित वाटतात. उपयोग बाळ गोपाळ सेवा, प्राणीसेवा. उदाहरणार्थ, कुत्रा सहज त्यांच्याजवळ येतो. रडणारी मुलं हसतात. नजरेतून ऊर्जेचे प्रक्षेपण. ते न बोलता संवाद साधतात. त्यांच्या डोळ्यांमधून प्रेम किंवा राग समजतो. उपयोग नेत्रभाषेने लोकांना समजावणं. उदाहरणार्थ, आई फक्त नजरेने समजावते की शांत बसा. सात्विक वर्तनाने तेजस्वी औरा. त्यांनी जितकं शुद्ध खाल्लं, विचार केला, तितकं त्यांची औरा तेजस्वी होते. उपयोग आध्यात्मिक ऊर्जा वाढवणं. उदाहरणार्थ, एकादशी उपवासाने त्यांचं औरामध्ये दिव्य प्रकाश दिसतो. हृदय आणि नाभी ऊर्जा केंद्र. हृदयचक्र प्रेमासाठी आणि मणिपूर चक्र आत्मविश्वासासाठी महत्त्वाचं असतं. उपयोग भावनिक संतुलन आणि इच्छाशक्ती दोन्ही जपणं. उदाहरण, गहीवरून येताना छातीत धडधड जाणवते. युनिव्हर्सकडून रक्षण. जेव्हा ते प्रामाणिक, प्रेमळ आणि विनम्र राहतात तेव्हा युनिव्हर्स त्यांचं रक्षण करते. उपयोग नकारात्मक शक्तीपासून पास होऊ न देणे. उदाहरणार्थ, चुकीच्या माणसापासून अनपेक्षितपणे सुटका होणे. कर्क राशी स्वतःनी ऑरिक फील्ड कशी जपावी? कर्क राशीचे ऑरिक फील्ड हे अतिशय संवेदनशील, भावनिक आणि खोल असते. म्हणूनच ते सहज नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव घेऊ शकतात. त्यामुळे त्यांना स्वतःची आभा नियमितपणे स्वच्छ, संतुलित आणि ऊर्जायुक्त ठेवणं फार गरजेचं आहे. उपाय व सविस्तर माहिती. जलध्यान, वॉटर मेडिटेशन. उपाय: दररोज आंघोळ करताना डोक्यावरून पाणी ओतताना मी स्वच्छ ऊर्जेने भरतो आहे असा संकल्प करावा. फायदा: जलतत्व त्यांची नैसर्गिक ऊर्जा आहे. त्यामुळे पाण्याशी संवाद म्हणजे स्वतःच्या औराची सफाई. उदाहरणार्थ, कोल्हापूरच्या एका गृहिणीने दररोज सात स्नान करताना फक्त ओम चंद्राय नमः हा जप सुरू केला आणि तिला महिन्याभरात झोप आणि चिंता दोन्ही बदल जाणवलं. क्रिस्टल्सचा वापर. उपाय: मूनस्टोन, सिलेनाईट आणि ॲमेथिस्ट हे क्रिस्टल स्वतःजवळ ठेवावेत किंवा घरात पूर्व दिशेला ठेवावे. फायदा: हे क्रिस्टल त्यांच्या औरिक फील्ड संतुलित, सुरक्षित ठेवतात. उदाहरणार्थ, विद्यार्थ्यांना परीक्षेपूर्वी मूनस्टोन घातल्यास भीती कमी होते. भावनात्मक डिटॉक्स, इमोशनल जर्नलिंग म्हणजेच उपाय: आठवड्यातून किमान एकदा जर्नल लिहावं. आज काय राग आला, दुःख झालं, भीती वाटली, हे ते सगळं लिहून टाकणं. फायदा: मनात साठवलेली नकारात्मक भावना औरावर परिणाम करत नाही. उदाहरणार्थ, एक शिक्षक महिलेने दर रविवारी भावनांचा बॅग लिहायला सुरुवात केली आणि तिला डोकेदुखी बंद झाली. घरात सात्विक वातावरणात राखणं. घरात दररोज गंध, धूप, चंदन, लवंग, फूल, साज सजावट, शांत संगीत. फायदा: घर हे प्रत्येक राशीचे ऊर्जा केंद्र. ते शांत ठेवणं म्हणजे औराचा ऊर्जा देणे. रोज कमीत कमी पंधरा मिनिटं एकटं बसणं. उपाय: कोणतीही गोष्ट न करता फक्त स्वतःसोबत वेळ घालवणं. बॅगेत, गॅलरीत, देवाजवळ. फायदा: भावनिक अतिरेक न फसता स्वतःला समजून घेण्याचे बळ मिळतं. रात्री औरा शाइल्डिंग व्हिज्युअलायझेशन. उपयोग: झोपण्यापूर्वी डोळे बंद करून स्वतःभोवती एक पांढऱ्या प्रकाशाची कवच आहे अशी कल्पना करावी. फायदा: नकारात्मक स्वप्न, मानसिक थकवा, बाह्य ऊर्जेपासून संरक्षण मिळतं. युनिव्हर्स कर्क राशीला कसा साथ देतो? Detail insight. कर्क राशी ही युनिव्हर्सचं एक भावनिक आणि आध्यात्मिक सेन्सर आहे. ही राशी जेव्हा स्वाभाविक गुणांवर विश्वास ठेवते, जसं की प्रेम, सहानुभूती, कुटुंब प्रेम आणि शुद्ध मन, तेव्हा युनिव्हर्स त्यांना योग्य वेळेस योग्य सिग्नल देतो. कसा साथ देतो सविस्तर. इंट्युशन, सहज ज्ञान वाढवतो. कर्क व्यक्तींना युनिव्हर्स सहसा पोएटिक फिलिंगद्वारे सिग्नल देतो. उदाहरण, आज त्या व्यक्तीपासून दूर राहावं असं मन सांगतं आणि पुढे खरंच त्या व्यक्तीकडून धोका होतो. ड्रीम कम्युनिकेशन, स्वप्न संदेश. कधी कधी युनिव्हर्स स्वप्नामधून त्यांना इशारा देतो. मूळ मृत नातेवाईक संकेत किंवा भविष्यकथन. उदाहरणार्थ, स्वप्नात बुडणं म्हणजेच भावनिक ओझं. युनिव्हर्स सांगतोय की हे सोड. प्रेमाने भरलेले संबंध देतो. कर्क व्यक्ती जेव्हा खरं प्रेम देतात, युनिव्हर्स त्यांच्यासाठी योग्य सहचर पाठवतो. उदाहरणार्थ, अनेक वेळा कर्क लोकांना आपल्यासारखा जोडीदार मिळावा असं वाटतं. इमोशनल एनर्जीचे डिवाइन उपयोगात रूपांतर. त्यांची भावना ही त्यांची कमकुवत बाजू नसून युनिव्हर्ससाठी डिवाइन फ्यूल आहे. जेव्हा ते भावनिक प्रामाणिकपणे जगतात, युनिव्हर्स त्यांचा मार्ग मोकळा करतो. दुःखातून उन्नतीकडे नेते. कर्क राशीला कठीण प्रसंग दिले जातात, कारण त्यातून ती डिवाइन न्यूट्रियर बनते. युनिव्हर्स त्यांना ट्रान्सफॉर्मेशनसाठी निवडतो. उदाहरणार्थ, दुःखातसुद्धा त्यांनी इतरांना मदत केली तर युनिव्हर्स त्यांचं दुःख शांतीत रूपांतर करतो. Mother energy activation. Universe त्यांच्यामधील डिव्हाइन मदर शक्ती जागवतो, जी केवळ स्वतःला नव्हे तर इतरांना सुरक्षित करते. नॅचरल थेरपी म्हणजे त्यांनी योग्य मार्गावर पाऊल ठेवलं की युनिव्हर्स लगेच संकेत देतो. योग्य माणूस भेटतो, योग्य संधी मिळते. उदाहरणार्थ, एखाद्या गोष्टीचा विचार करता करता लगेच त्याबद्दल काही ऐकणं हे युनिव्हर्सचे अफर्मेशन असतं. मित्रांनो, यातून निष्कर्ष असाच निघतो की कर्क राशी आपली ऑरा जपली, भावनांचा योग्य वापर केला आणि युनिव्हर्सवर विश्वास ठेवला तर ते युनिव्हर्सचे एनर्जी चॅनल बनू शकतात. मित्रांनो, ही जर व्हिडिओ आवडली असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. आणि हां, जर हा अनुभव तुम्हाला आला असेल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा, यानेकडून मला प्रोत्साहन भेटेल आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी मी घेऊन येईल. तोपर्यंत धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.